आता मी तुमच्यासाठी घेऊन आलोय एक नवीन सिरीज ज्याच्यात बेसिकली दोन टूर आहेत. एक आहे आपली prayagraj kashi ayodhya टूर आणि दुसरी आहे पुरी आणि भुवनेश्वर टूर.
बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक अ, jyotirling आहे इथे. मी पण फर्स्ट टाइम आलोय आणि ते स्क्रीनवरती jyotirling पण दिसतंय, तो पण दाखवतो मी तुम्हाला. काशी विश्वनाथचं दर्शन केलं, त्याच्यानंतर अन्नपूर्णाचं दर्शन केलं, manikarnikaghat लांबून बघितलं, कारण खास करून कारण की आमचं जे जेवण असतं ते खूप स्पेशल असतं, कारण की घरच्यासारखं जेवण असतं त्यामुळे. तर मी दाखवतो तुम्हाला आता काय काय आहे.
नमस्कार मित्रांनो, मी संकल्प पाटील तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या संकल्प टूर्स या युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर मागची जी आपली सिरीज होती भूतान स्पेशल टूर रिगार्डिंग, तर त्यामध्ये मी ऑलमोस्ट सगळं भूतान कव्हर केलं. भूतानमध्ये काय फॅसिलिटीज होत्या, काय काय गोष्टी लागतात, रूम सर्व्हिस कशी होती, वरतून आपल्याला जे काही रिव्ह्यूज आले ते सुद्धा मी युट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत. तर ती सिरीज जर नसेल पाहिली तर ती सिरीज जाऊन नक्की पहा. आणि आता मी तुमच्यासाठी घेऊन आलोय एक नवीन सिरीज ज्याच्यात बेसिकली दोन टूर आहेत. एक आहे आपली prayagraj kashi ayodhya टूर आणि दुसरी आहे पुरी आणि भुवनेश्वर टूर. तर हे दोन्ही टूर मी कव्हर करणार आहे. तर आजची तारीख आहे सहा सप्टेंबरला मी ही व्हिडिओ शूट करतोय. अनंत चतुर्दशी, आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन आहे आज. तर उद्या सात सप्टेंबर आहे, उद्या आपली ट्रेन असणार आहे सकाळी साडेसहा वाजता एल टी टी वरून varanasi ला जायला. तर आपण पहिले varanasi ला जाणार आहोत. तर बघू ट्रेन मध्ये उद्या काय आहे, कसं काय टूर मेंबर्सला, कारण लवकर जायला लागेल. साडेसहाची ट्रेन आहे बोलल्यावर साडेचार पाच पर्यंत आपल्याला पोहोचावं लागेल, कारण टूर मेंबर्सला गोळा करणं एवढं. आणि या टूरमध्ये मला माझ्या अंदाजाने जी varanasi वाली टूर आहे त्याच्यात फॉर्टी एट मेंबर्स आहेत आपले टूर मेंबर्स अठ्ठेचाळीस. तर त्यांना घेऊन आपण जाणार आहोत या देवदर्शनाला. तर चला बघू पुढे काय काय होतं ट्रेनमध्ये आणि कसा प्रवास चालू होतो आपला.
नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आता जवळजवळ वाजलेत साडेचार आणि आजची आहे सात तारीख. आपल्याला ट्रेन पकडायचा आजच्या दिवशी. आणि तुम्ही बघू शकता अं, गाडीमध्ये पॅकिंग वगैरे सगळं झालंय. अं, चार लोक आहेत, मामा वगैरे ते ट्रेनने गेलेत. आम्ही आता गाडी घेऊन चाललोय. मग तिथून येताना पप्पा गाडी घेऊन रिटर्न येतील इकडे. तर मग चला बघू आपली मंडळी आता काय एक तासात आरामात पोहोचून जाऊ. साडेपाचचा टाइम दिलेला. तर चला भेटतो स्टेशनलाच. तर नमस्कार मित्रांनो, आता ऑलमोस्ट सगळ्यांना बसवलेलं आहे आपण ट्रेनमध्ये आणि आता सा-, जवळजवळ साडेसहाच वाजले. तर ठीक आहे, आता ट्रेन सुटायची वेळ झालेली आहे. तर बघू आता पुढे कसा प्रवास होतोय. तर ऑलमोस्ट सगळे तर आले टायमावरती. तिघ जण ठाण्यावरून येणार आहेत, त्यांना घ्यायला फक्त उतरायला लागेल. तर ठीक आहे, आता जाऊ, बघू पुढे कसं प्रवास होतोय तो.
आता ऑलमोस्ट पावणे आठ झालेले आहेत रात्रीचे आणि जस्ट बानापुरा जंक्शन करून होता तो सोडलेला आहे ट्रेनने. ऑलमोस्ट राईट टाइम आहे, हार्डली दहा पंधरा मिनिटं लेट असेल ट्रेन, पण एवढं काय इश्यू नाही त्या ट्रेनचं. याच्या पुढे आता इटारसी जंक्शन येईल पावणे नऊच्या दरम्यान. तिथे जेवायला सुद्धा मागवलंय, तर तिथे जेवण करेल. आणि आपले जे काही टूर मेंबर होते ज्यांना पाहिजे होतं त्यांना सुद्धा ऑर्डर केलेलं आहे झोमॅटोवरूनच. तर ते पावणे नऊला जेवण येईल, मग जेवण करू आणि मग झोपून जाऊ, कारण उद्या सकाळी पण आरामात उठायचं आहे. तसं काही इश्यू नाही, कारण की उद्या आपल्याला दुपारी एकला उतरायचं varanasi जंक्शन, तर त्यामुळे. तर चला मी भेटतो तुम्हाला आता नंतर.
मित्रांनो, आता varanasi जंक्शनला उतरलो आम्ही आणि नंतरच varanasi जंक्शनवरून हार्डली एक पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरतीच हॉटेल होता. तरी पण आपण ऑर्डर केलं बाकीच्या टूर मेंबर्सला. मी चालत आलो लवकर, रूम्स पण डिस्ट्रीब्यूट करून झाल्या आणि आता जवळजवळ वाजलेत पावणे तीन झालेले आहेत, कारण की ट्रेनसुद्धा लेट होती अर्धा पाऊण तास त्यामुळे. तर ठीक आहे, तर तुम्हाला आता रूम टूर दाखवतो. तर ते बघू शकता, जग बिस्लरी वॉटर आहे गरम करण्यासाठी, हे आपला मशीन आहे. त्याच्यानंतर कॉफी वगैरे सगळं काय आहे इथे पण. आणि ही अशा पद्धतीची काहीतरी आपली रूम आहे. इथे L E D T V, इथे ए सी आहे त्याचं. तर ठीक आहे, आणि मस्त लाईट आहे, बघू शकतो. वॉशरूम पण कसं किती मोठं आहे आणि नीट अँड क्लीन आहे. तर ह्या टाईपचा आपला काहीतरी रूम आहे. आणि ही ट्विन रूम आहे, ट्विन शेअरिंगमध्ये रूम आहे, कारण की इथे मम्मी आणि मी झोपणार आहे. पण बाकी जेवढे पण आपले टूर मेंबर्स आहेत त्यांच्यासाठी प्रॉपर डबल बेडवाली रूम आहे. आणि ज्यांना ट्रिपल बेड आहे त्यांना एक्स्ट्रा मॅट्रेस असेल खालती, ती पण जमली तर दाखवेल मी तुम्हाला रूम. तर आता तीन वाजता जेवण तर सांगितले आपण लावायला आपले जे जेवण आलेले आलेले त्यांना, आणि साडेतीन वाजता निघायचा टेम कार्यक्रम आहे. तर आजचा कार्यक्रम असा असेल बेसिकली की टेम्पल, kashi vishwanath temple आणि भैरवनाथ टेम्पल हे बघणार आहोत. आणि नंतर मग इथे स्टे असेल, काय शॉपिंग करू थोडीफार. पण रूम तर खरंच चांगली आहे, वरती पी ओ पी वगैरे प्रॉपर आहे, त्यामुळे काही इश्यू नाही. तर ठीक आहे, आता बघू जेवायला काय आहे. मी पण फ्रेश होतो आणि मग नंतर खालती जेवणाचेच तिथे भेटतो, काय जेवायला ते पण दाखवतो. तर मित्रांनो, आता आपलं जेवण लागलेलं आहे, तर मी तुम्हाला दाखवतो जेवणामध्ये काय. तर हा बेसिकली डायनिंग हॉल इकडे चालू होते. त्यानंतर हे लोणचं आहे, त्याच्यानंतर चपाती, चवळीची भाजी आहे, कसली भाजी आहे ही, फरसबीची भाजी आहे, भात आहे, डाळ आणि पापड. आणि इथे बघू शकता आपली सगळी मंडळी जेवायला बसलेली आहे. तर ठीक आहे, तर आता जेवतो मी आणि नंतर मग जेव्हा बघायला जाईल बाहेर काय तेव्हा दाखवतो तुम्हाला. तर चला आता आपला जवळजवळ वाजलेत पावणे चार आणि जेवण झालेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सगळी मंडळी आहेत आपली जमलेली. तर इथून पुढे आता ऑटो करणार आहेत आम्ही आता मंदिराला जायला. तर ठीक आहे, बघू. आणि हा, ह्याला तर ह्याचा पप्पांचा मोठा युट्यूब चॅनल आहे, नंतर मी तुम्हाला भेट करूनच देईल.
तर त्याचं पप्पांचं सगळ्यात मोठं युट्यूब चॅनल आहे, तर ते देखील आपल्या टूरला आलेले आहेत. तर मी नंतर भेट करूनच देईल, पण आता पहिले टेम्पलला जाणं इम्पॉर्टंट आहे, तर तिकडे जाऊ आपण, मग नंतर भेटू. तर मित्रांनो, आता आपलं काळ भैरव बाबाचं दर्शन झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता ही माळ दिली त्यांनी गळ्यात घातली तिथल्या भटजीनी. आणि इथूनच पुढे काल भैरव बाबाचं मंदिर आहे, दाखवतो. इकडे पुढे काल भैरव बाबाचं मंदिर आहे. तर ते करून झालं की आता आम्ही जाणार आहोत मेन मंदिरला. तर ठीक आहे, चला आता मी तुम्हाला पुढचं मंदिर दाखवतो. तर आता इथे भैरवनाथचं दर्शन झाला की आम्ही आता चाललोय काशी विश्वनाथला. तर या गल्लीमधून चाललोय हे रोड, आणि हा समोर जो आहे तो आमचा गाईड आहे आणि आपले पार्टी टूर मेंबर्स आहेत, दाखवतो मी तुम्हाला. हा गणेश दादा, तर मी बेलकर बेलपाडकर चॅनल आहे, नंतर इंट्रोडक्शन. तर ठीक आहे, आता आतमध्ये कॅमेरा, मोबाईल वगैरे काहीच अलाउड नाही, काहीच म्हणजे इलेक्ट्रॉनिक गोष्टी काहीच घेऊन नाही जाऊ शकत, इव्हन पर्स सुद्धा नाही अलाउड आहे. तर त्यामुळे मला इथेच ठेवून जायला लागेल. तरी तुम्हाला दाखवतो, इथे समोर लिहिलेलं आहे श्री काशी विश्वनाथ धाम. तर हे तुम्ही पाहू शकता, हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे इथे. मी पण फर्स्ट टाइम आलोय आणि इथे स्क्रीनवरती ज्योतिर्लिंग पण दिसतंय, तो पण दाखवतो मी तुम्हाला. खूप चांगली सिस्टम केली इथे, हे बघा.
आप रुकिए, सब रुकिए, सब लोग रुकिए इधर देखिए।
तर ठीक आहे, तर मी तुमच्याशी आता बोलतो नंतर. आतमध्ये आता काय मोबाईल अलाउड नसणार आहे, तर त्यामुळे तर बघू आता बाहेर किती वेळ लागतो यायला, कारण की आज सोमवार आहे, मेन म्हणजे सोमवारी गर्दी सुद्धा असेल, शंकराचं मंदिर आहे बोलल्यावर. तर ठीक आहे, किती वेळ जातोय बघू, मग भेटतो तुम्हाला नंतर.
तर आत्ताच जस्ट आम्ही बाहेर पडलो आणि काशी विश्वनाथचं दर्शन केलं, त्याच्यानंतर अन्नपूर्णाचं दर्शन केलं, manikarnikaghat लांबून बघितलं, कारण घाटवरती पूर आलेत म्हणून घाटवरती सोडत नाहीत, पण लांबून आम्ही बघितला. आणि अजून एक मंदिर होतं ते देवीचं, ते केलं. तर आता आम्ही मंदिरातून बाहेर पडतोय. तर खूप सुंदर असं दर्शन झालं आणि काशी विश्वनाथचं दर्शन तर आम्हाला ऑलमोस्ट दहा मिनिटातच झालं, कारण काहीच गर्दी नव्हती त्यामुळे दहा ते पंधरा मिनिटात मी तर दोन वेळा जाऊन दर्शन केलं. एवढी गर्दी कमी होती आज, वाटलेला नव्हता एवढी कमी असेल कारण सोमवार होता त्यामुळे. पण ठीक आहे, देवाची इच्छा तशी, पण ठीक आहे चालेल. आता झालेलं आहे दर्शन. आता मी यांना सगळ्यांना घेऊन हॉटेलवर जातो, मग हॉटेलवर जाऊनच बघतो काय जेवायला, मग जेवण काय आहे ते दाखवतो. चला तर मित्रांनो, आपण थोडा वेळा आधीच आलो हॉटेलला. हॉटेलला येऊन टाइम झाला. आता मी डायनिंग एरियामध्ये, तुम्ही पाहू शकता डायनिंग एरिया, हा पूर्ण आपला डायनिंग एरिया आहे. तर मस्त दर्शन वगैरे झालं, सगळे लोक आली पण टायमाने. आता मी तुम्हाला दाखवतो मेनूमध्ये काय आहे, खास करून कारण की आमचं जे जेवण असतं तेच खूप स्पेशल असतं, कारण की घरच्यासारखं जेवण असतं त्यामुळे. तर मी दाखवतो तुम्हाला आता काय काय आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, लोणचं आहे, त्याच्यानंतर चपाती, ही पनीर मटारची भाजी, नंतर ही भेंडी मसाला, त्याच्यानंतर राईस, डाळ, भजी आहेत, त्याच्यानंतर रसगुल्ला आहे आणि हा डब्यात आहेत हे कुरमुरे. तर असा काय आजचा मेन्यू आहे. तर मग मी आता जेवून घेतो. आता जस्ट जेवून झालं. जेवण झाल्यावर ब्रीफ केलं सगळ्यांना की उद्याचा काय प्रोग्राम असेल. तर ते ब्रीफ इथे नाही टाकत मी, कारण खूप मोठं होईल ते मग, आणि मग काय त्याला पॉईंट पण नसेल, तर त्यामुळे. आणि आता मस्त इथे ए सी रूम आहे, तर बाहेर तर खूप गरमी आहे भाई, तर मस्त ए सी चिल केली आणि बसलो आता. आता झोपायचा टाईम झाला, जवळजवळ वाजलेत आता साडेदहा वाजत आलेत. तर उद्या लेटच उठायचं, उद्या तसं काय हे नाही, कारण मंदिरात तर मी जाऊन आलो, परत नाही जाणार. बघू जर इच्छा झाली लवकर उठलो तर जाईल, पण काय सांगू नाही शकत, पण मोस्टली नाहीच जाणार, कारण उद्या अकरा वाजता निघायचा प्लॅन आहे, अकरा बारा वाजता, तर त्याच्यामुळे आरामातच करू सगळं काय असेल ते. तर जेवण पण एकदम भारी होतं, पनीर मटर तुम्ही पाहिलंच असेल, पनीर मटर वगैरे स्पेशल भाजी होती एकदम. तर आता ऑलमोस्ट सगळं झालंय, सगळ्यांना सेट पण केलंय की ज्यांच्या ह्याच्यात ट्रिपल मॅट्रेस टाकायची होती त्यांना एक्स्ट्रा मॅट्रेस टाकून दिली आहे. झालंय सगळं आता व्यवस्थित, आता झोपायची वेळ आली. तर ठीक आहे, चला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की व्हिडिओला खूप सारं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, चला, नक्की व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, खूप सारं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला, बाय बाय. संकल्प टूर्स सोबत जग फिरूया. बाय.